पुन्हा पाकिस्तानात पाऊल ठेवणार नाही. एक क्रिकेटर एअरपोर्टवर लहान मुलासारखा रडला आणि कारण काय? पाकिस्तानात भीतीचं सावट पसरलंय. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव पुन्हा एकदा क्रिकेटवर भारी ठरतोय. पाकिस्तान सुपर लीग म्हणजेच PSL 2025 अखेर रद्द करण्यात आली आहे आणि त्यामुळे परदेशी खेळाडूंची हालत अक्षरशः बिकट झाली आहे. न्यूझीलंडचा अष्टपैलू डॅरिल मिशेल थेट म्हणतो, आता पुन्हा पाकिस्तानात येणार नाही. इंग्लंडचा टॉम करन तो तर पाकिस्तानचा विमानतळ बंद झाल्याचं कळताच ढसाढसा रडला. हे सांगितलंय बांगलादेशच्या रिशाद हुसेननं. लाहोर कलंदर संघाचा भाग असलेला रिशाद सांगतो, विमान उडाल्यानंतर अवघ्या 20 मिनिटात त्या विमानतळावर क्षेपणास्त्र हल्ला झाला. कल्पना करा काय भीतीदायक अनुभव असेल. PCBनं सामने UAEत हलवायचा प्रयत्न केला, पण ते शक्य झालं नाही, कारण एमिरेट्स क्रिकेट बोर्डनं पाकिस्तानची मागणी नाकारली आणि शेवटी पाकिस्तानला स्पर्धा रद्द करावी लागली. PSLचा अंधार, खेळाडूंची भीती आणि पाकिस्तानातील अस्थिरता. तुम्हाला काय वाटतं, परदेशी खेळाडूंनी अशा परिस्थितीत पाकिस्तानात खेळायला जावं का? Bureau report, Maharashtra news 24.